सगळं मुखड्यात असतं बरं का. आणि म्हणून एक एक मुखडे देऊन मी पुढे पुढे जाणार आहे, आहे की नाही? बाई म्हणतात बुवा म्हातारा झालाय, हा, पण बाईला माहित नाही वाघ जरी म्हातारा झाला तरी गवत खायत नाही. हा? बरोबर ना? हा, वाघ वाघ असतो बाई. हा, म्हणते म्हातारा बुवा झालाय असू दे. हा, आणि म्हणते मला चावट बुवा आहे रे. काय बोलायला आता बोला बाईला, बरं असू दे, मी काय बोलते ते बोलू दे. हा, आणि ती म्हणते गवळण म्हणते काय गायली ती ना, काय रे तू ती गवळण काढ. हा हा हा, दिसाया दिसते रुबाबदार जशी काही चाफेकळी. बाईची चालू होती. यांनी रातभर प्रयत्न केला, यांनी रातभर प्रयत्न केला तर याचा आतमध्ये नाही हो गेला. बाईचं म्हणणं आहे, की नाही? दरवाजावर मध्ये पाल्याला ठेवलं होतं, आहे की नाही? पण तुम्हाला काय सांगू, बाईच्या घराचा दरवाजा एवढा मोठा, केवढाच केवढा दरवाजा की म्हणजे याचा सवंगडी गेला नाही. एकदा तिचा गाण्याचा अर्थ लागतो कृष्ण गेला नाही, सवंगडी गेला नाही. पण तुला माहित नाही बाई, श्रीहरी हा अवतारी पुरुष होता, तो तुला दिसणार पण नाही बाई कधी आतमध्ये शिरला असेल तो, आहे की नाही? हा, आणि तो काय करून जाईल याचा काही नियम नाही. आणि म्हणजे आतमध्ये नाही गेला तर सकाळी समजेल तुला, है की नाही? आणि म्हणून म्हणतो काय, मी फक्त शॉर्टकट कट मारतो कारण मला बोलायला भरपूर आवडत आज. सकाळी समजेल तुला ग बाय, बाय बाय, आतमध्ये गेला कराला, है की नाही? सकाळी समजेल तुला ग बाय, आतमध्ये गेला कराला, बघ रापून तुझ्या ग हंडीला, है ना, हंडीला रापून बघ. आता मी मोकळ्या ह्याच्यात बोलत नाही, मला अगोदर सगळं दडपण होती. नॉर्मली आपली मीडियम बारी झाली पाहिजे, सगळ्या माता भगिनी आहेत. आणि म्हणून शब्दांचा खेळ तुम्ही समजून जावा. अर्थ तुम्ही समजलात की तुम्हाला अश्लीलता वाटणार नाही, फक्त तुम्ही शब्द ऐकताना फक्त मजा घ्या त्याची. बघ रापून तुझ्या ग हंडीला, वाट लावून गेला काळा, आहे की नाही? तू रापून बघ कुठं कुठं दही लागला असेल, कुठं काय काय लागला असेल, तूप लागला असेल. ह्याच्यावरती मी जास्त बोलत नाही आता, कारण का ओपन बारी असते जरा, त्याच्यावरती आणखी ह्याच्यात बोललो असतो, पण असू दे, मी जरा जेवढे नॉर्मल तुम्हाला बसेल एवढ्या ह्याच्यात बोलतो, नाही तर त्या ह्याच्यात बोललो असतो. हा, आणि आता बाई गवळण नाही. हा, आता गवळण पण एकदम साधी घेतोय. श्रीहरीला तुम्हाला माहिती आहे, ती सगळी कळंबावरती वस्त्र लपवून ठेवली, गवळणी सगळ्या नग्न होऊन आंघोळ करीत होत्या. फक्त श्रीहरीने एवढ्यासाठी त्यांना लाजवलं की वाहत्या पाण्यामध्ये, पवित्र यमुना नदीमध्ये आंघोळ, नग्न अवस्थेत आंघोळ करणं हे पापाचं लक्षण आहे किंवा त्याच्यामुळे पाप निर्माण होतं आणि अशुद्ध यमुना होते असं ते शास्त्र सांगतं. आणि म्हणून त्यांना लाजवण्यासाठी त्यांनी वस्त्र पळवली. तो काही एवढा मोठा नव्हता, आहे की नाही? तो 6-7 वर्षाचा होता तेव्हा कपडे पळवले तेव्हा. आणि म्हणून त्यांनी लाजवली आणि वरती कळंबावरती बसून एकदम वर्ण गाऊन दाखवतो, गाऊन वर दाखवतो, कशी जिरवली, आहे की नाही? एकदम मजा मारून सांगते वर्ण. हीच गवळण नाही बाय. ऐक, रिमझिम पाऊस पडत होता, मधीच पडल्या गारा. बघा कसं म्हणतो ते, उघड्या अंगे करता स्नान, वाटलं ना पाहून बर. त्यानं काय केलं, येताही लाजवली ना, तुम्ही येता तिकडनं, येताही लाजवली ना, बघा ही गाऊनवर, गाऊनवर वरती गात होता है की नाही, वरती गाऊन त्यानं या गोपिकांना लाजवलं. एवढाच विषय आहे, तुम्ही समजून घ्या. येताही लाजवली ना, बघा मी गाऊनवर, मी गाऊनवर लाजवली ना. आता म्हणू म्हणू काय? हा, आवाज असा आला पाहिजे, जोश आला पाहिजे. हा, उघड्या अंगे करता स्नान, वाटलं ना पाहून बर. हा, बसा ना खाली. उघड्या अंगे करता स्नान, वाटलं ना पाहून बर. येतही लाजवली ना, येतही लाजवली ना, बघा मी गाऊन वर. येतही लाजवली ना, येतही लाजवली ना, बघा मी गाऊन वर. येतही लाजवली ना, बघा मी गाऊन वर. येतही लाजवली ना, बघा मी गाऊन वर. होऊन नग्न झाला या मग्न आंघोळीच्या नादात, झोपत होत्या यमुना जळात, बघा या आनंदात. अशी करू, हा, अशी करू नका आंघोळ, कितीदा सांगू यांना मी जाऊन बर. अशी करू नका आंघोळ, कितीदा सांगू यांना मी जाऊन बर. येतही लाजवली ना, येतही लाजवली ना, बघा मी गाऊन वर. येतही लाजवली ना, बघा मी गाऊन वर.
बघा मी गाऊन वर.
या ठिकाणी गवळण आटोपतो मी. आणि म्हणून तुम्हाला वेगवेगळे मुखडे ऐकायचे आहेत, माझी गाणी पूर्ण ऐकायला वेळ नाही एवढा, आणि म्हणून या ठिकाणी कमी याच्यामध्ये घेतोय. शाहीर रत्नाकर म्हणतात रुदाली दळवी, हा, आणि सारा हलवी. हा, बारकी पोरं म्हणतात कुणाबरोबर बारी आहे बुवा? दुधाली बरोबर. हो, नुसते म्हैशवानी फुगले.
हा फुगली म्हणजे एवढी फुगली कशाला माहिती आहे का तुम्हाला? हा सरकारी मोफत राशन फुकटचं मिळतंय, खा. हा, पण आमची बॉडी कशी, रामदेव बाबाची बॉडी, हा कसा पण, हा काम सरस. हा, त्यामुळे त्या ठिकाणी बाईनी माझ्या महाकाळावरनं घेतलं. आता दळवी म्हणजे तुम्हाला सांगतो बघा, दळवी म्हणजे सेनापती. दळवी या शब्दाचा अर्थ आहे सेनापती. तर सेनापतीवर सगळं सैन्यांचं लक्ष असतं, त्याच्या बोलावर तो आदेश देतो ना, अरे सोडा आता बाण, आहे की नाही, किंवा आता वार करा. दळवी म्हणजे सेनापती. त्या सेनापतीच्या बोलावर, मी दुसरं काय म्हणत नाही, बोलावर, आहे की नाही, म्हणजे त्या दळवीच्या बोलावर, आहे की नाही. हा, कसं घेतो बघा. रणांगणी या पाहती सारे, ही कौरव पांडवांच्या युद्धातली गोष्ट सांगतोय तुम्हाला. तर सेनापती, शेवटचा सेनापती या ठिकाणी कर्ण होता कौरवांचा, त्याच्या बोलावरती सगळ्यांचं लक्ष होतं. हा, रणांगणी या पाहती सारे, करुणी गोलावर, अहो करुणी डोळावर, असते नजर ही साऱ्यांची बघाया दळवीच्या बोलावर. मी मजेशीर घेतोय या ठिकाणी, नाही तर हडस गाणी बाई म्हणून म्हणून गेल्या, तुम्ही काय टोकाची बारी करणार म्हणून ते, म्हणून आज मी नॉर्मल बारी करतो पहिली, आहे की नाही. हा, जर तशी दुसरी बारी करशील ना, या ठिकाणी तोंड पण दाखवणार नाही बाई पुण्यात. हा हा, असं भयानक वार आहे, ते पेलवणार पण नाही. असते नजर ही साऱ्यांची बघाया दळवीच्या बोलावर, असते नजर ही साऱ्यांची बघाया दळवीच्या बोलावर,
असते नजर ही साऱ्यांची बघाया दळवीच्या बोलावर, असते नजर ही साऱ्यांची बघाया दळवीच्या बोलावर.
रोमारोमात भरे आवेश, वाट बघती येण्या आदेश,
वाट बघती येण्या आदेश, वाट बघती येण्या आदेश.
तडपडती वैऱ्यांच्या वारा, हे तडपडती हे वैऱ्यांच्या वार करणे हे खोलावर, असते नजर ही साऱ्यांची बघाया दळवीच्या बोलावर, असते नजर ही साऱ्यांची बघाया दळवीच्या बोलावर,
असते नजर ही साऱ्यांची बघाया दळवीच्या बोलावर, असते नजर ही साऱ्यांची बघाया दळवीच्या बोलावर.
तुमच्यासाठी आणखीन विषय घेणार आहे, तुम्ही काळजी करू नका. मी नॉनस्टॉप घेतो कारण का त्यांना पण बारी करायला मिळू दे आणि आम्हाला पण नंतर शेवटची बारी मिळू दे, चार बाऱ्या पूर्ण होऊ दे, म्हणून मी एकदम स्पीडवर घेतोय. या ठिकाणी दिलीप पवार अध्यक्ष शिक्षण समिती महाड, प्रदीप कदम उद्योजक अध्यक्ष पुणे शहर गाव फौजी आंबवडे यांच्याकडून प्रत्येकी 100-100 रुपयाचं पारितोषिक आले. त्याचबरोबर दीपक आंबेडे यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं पारितोषिक आले. मी त्यांचा सदस्य आभारी, धन्यवाद. हा, आता एक मजेशीर गाणं घेतो बरं का, एकदम मजेशीर. ज्या वेळेला दुर्गा मातेनं त्या असुराचा वध केला तो मरत नव्हता, म्हणजे त्याच्या एकेका रक्ताच्या थेंबाने एक एक राक्षस निर्माण व्हायचा. मग शेवटी देवाने सांगितलं, नारदाने सांगितलं, हा असा मारायचा नाही, तू दधीचे मुनींच्या हाडापासून जी शस्त्र बनवशील ना त्या शस्त्राने तो मरण. आणि मग दधीचे ऋषींना विनंती केल्यानंतर त्यांनी म्हणजे शरीर आटवलं, हाडं बाहेर काढली आणि त्यांनी आपल्या हाडांपासून सगळी शस्त्र बनवली. अवघी गड्डीच्या गड्डी झाली, आहे की नाही, आहे ना? तर विषय असा आहे, त्यानं वेगवेगळी शस्त्र बनवली. आगळी म्हणजे वेगळी, हा आगळी बघा, हीच हड्डी, ह्याच हड्डीमध्ये ह्याच हाडामध्ये त्यानं बनवला हा आगळी, बरोबर ना? मी काय वेगळा म्हणत नाही. हा? हे नाचतोय वाघ माझ्या वाडीमध्ये, आहे की नाही? हा, पोरांना तरुण पोरांना लगेच नवीन गाणं आलं की जरा मजा असेल, आहे की नाही? कसं घेतो बघा. शस्त्रे ही बनवी गड्डीमध्ये, हा आगळी बघा हीच हड्डीमध्ये, हीच जी शस्त्र आहेत हीच हड्डीमध्ये आहे ना, हीच जी शस्त्र आहेत ना, ही शस्त्र हीच हड्डीमध्ये, शस्त्रे जी आहेत हीच हड्डीमध्ये, हीच हड्डीमध्ये, हीच हड्डीमध्ये म्हणा. हा बरं ना, काय चुकीचं नाही ना? हा, आणि मी बोलायला घाबरत नाही बरं का, आपलं जर योग्य असेल तर का बोलायला का हरकत आहे? हा, हे शस्त्र ही बनवी गड्डीमध्ये, शस्त्र ही बनवी गड्डीमध्ये, आगली बघा ही चड्डीमध्ये, आगली बघा ही चड्डीमध्ये,
शस्त्र ही बनवी गड्डीमध्ये,
शस्त्र ही बनवी गड्डीमध्ये,
आगळी बघा ही चड्डीमध्ये, आगळी बघा ही चड्डीमध्ये.
हे करण्या मदत ही नडीमध्ये, करण्या मदत ही नडीमध्ये, आगली बघा ही चड्डीमध्ये, आगली बघा ही चड्डीमध्ये.
शस्त्र ही बनवी गड्डीमध्ये, शस्त्र ही बनवी गड्डीमध्ये, आगळी बघा ही चड्डीमध्ये, आगळी बघा ही चड्डीमध्ये.
केले बघा तातडीमध्ये, केले बघा तातडीमध्ये, या ठिकाणी तुम्हाला आवर्जून एक पर्वणी आहे. दिनांक 19/10/2025 रोजी वार रविवार सायंकाळी 6 वाजता अखिल कोकण युवा संघ ट्रस्ट पुणे शहर व धायरी विभाग आयोजित माझा आणि साक्षी शिंदे यांचा सामना या ठिकाणी मुक्ताई गार्डनमध्ये आयोजित केलेला आहे. याचाही सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. आता ज्यांच्यासाठी कार्यक्रम आहे, म्हणजे ज्यांनी कार्यक्रम या ठिकाणी